अयोध्या येथून आलेल्या मंगल कलशाची मोठ्या मंगलमय वातावरणात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी असंख्य भक्तगणांची उपस्थिती होती.
श्री राम मंदिर तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूरच्या वतीनं सोलापूर शहर आणि परिसरातील सर्व मंदिरांमध्ये अयोध्येवरून आलेल्या मंगल कलशाचं मनोभावे पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत गुरुवारी 14 डिसेंबर रोजी सायंकाळी हत्तुरे नगर इथं मंगल कलशाची श्रीराम जयराम जय जय रामच्या जयघोषात अत्यंत उत्साहात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात हत्तुरे नगर परिसरातील बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या पालखी यात्रेचं सर्वत्र मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. रांगोळ्यांच्या पायघड्या या निमित्तानं अंथरण्यात आल्या होत्या. या पालखी यात्रेची सुरुवात हत्तुरे नगरातील भाजी मार्केट इथल्या गणपती मंदिरापासून झाली. भाजी मार्केट, शिवगौरी माता मंदिर, चिवरी लक्ष्मी मंदिर मार्गे श्री दत्त मंदिर देवस्थान इथं मिरवणूक आल्यानंतर या मिरवणुकीचा मंगलमय वातावरणात समारोप करण्यात आला. यावेळी असंख्य भक्तगणांच्या उपस्थितीत डॉक्टर महेश आगलावे यांनी सपत्नीक या मंगल कलशाचं पूजन आणि महाआरती केली. यावेळी माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी श्री दत्त आणि स्वामी समर्थ महाराजांचीही आरती करण्यात आली. त्यानंतर भक्तगणांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूरचे शहर संयोजक जयदेव सुरवसे यांनी आपले विचार व्यक्त करताना अयोध्या इथं दिनांक 22 जानेवारी रोजी होणाऱ्या एकूणच कार्यक्रमाचा आणि त्या दृष्टीनं सुरू असलेल्या तयारीचा आढावा घेतला. दरम्यान या पालखी सोहळ्यात गीता भजनी मंडळ, महालक्ष्मी महिला भजनी मंडळ, अखिल भारतीय वारकरी मंडळ, विश्व हिंदू परिषदेचे नागेश महाराज इनामदार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे रवी पारशेट्टी, बजरंग दलाचे महेश जगझापे, वारकरी मंडळाचे संजय पवार, दत्त मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, दत्तात्रय इनामदार, विराज भावार्थी, खंडेराव कडबाने, अमृता आरोळे, शुभांगी कुलकर्णी, कोरांगळेकर, उमरजकर, कुलकर्णी, देशपांडे यांच्यासह हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.